गेल्या 5 वर्षापासून आम्ही आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खातगाव नंबर 2, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या शाळेमध्ये सेंद्रिय परसबाग निर्मिती हा उपक्रम राबवत आहोत. आणि त्या उपक्रमाला आम्ही आता घरोघरी ती परसबाग निर्माण करण्यासाठी घरोघरी सेंद्रिय परसबाग असं त्याचं स्वरूप बदललेलं आहे. आणि आम्ही आता या ठिकाणी जे आलेलो आहोत हे ठिकाण उजनी धरणाच्या काठी मच्छीमार कुटुंबांचा हा पूर्ण परिवार आहे, पूर्ण वस्ती आहे. आणि या ठिकाणी यांनी सेंद्रिय भाजीपाला, सेंद्रिय फळबाग कशी तयार केली आहे ते तुम्ही प्रत्यक्ष पहा. आणि विशेष म्हणजे ज्या या व्यक्तींना म्हणजे यांचा व्यवसाय मच्छीमारी आहे, यांना राहण्यासाठी जागा कमी आहे, पण तरीही त्यांनी जाळ्याचं कंपाऊंड तयार केलं आणि या ठिकाणी अतिशय सुंदर, स्वच्छ, नीटनेटकी अशी सेंद्रिय परसबाग तयार केलेली आहे. या परसबागेमध्ये यांनी अतिशय सुंदर असं तुळशीचं झाड लावलेलं आहे. आंबा आहे पहा, केशर आंबा येतो, कढीपत्ता आहे, सीताफळ आहे, त्यानंतर कोरफड आहे, कापूस आहे म्हणजे ज्याला आपण कपाशी म्हणतो, गुलाबाची झाडं आहेत पहा वेगवेगळी. त्याचप्रमाणे बघा पाईपमध्ये त्यांनी तुळशी झाड लावलेलं आहे. बघा, ज्याला लावायची इच्छा आहे ना तो कुठेही झाड लावू शकतो, हे त्याचं उदाहरण. त्याच पद्धतीनं त्यांनी गळलिंबू लावलेला आहे, या ठिकाणी मिरच्या लावलेल्या आहेत, लिंबुनी आहे, चवळीचे जी झाडं आहेत, चवळी आहे या ठिकाणी पहा, सीताफळ, औषधी वनस्पतीमध्ये तर कडुलिंब आहे. त्याच पद्धतीने इकडे आंब्याची झाडं आहेत, चिक्कूला चिक्कू लागलेले आहेत पहा, खूप सारे चिक्कू आहेत. अशा पद्धतीनं त्यांनी आपल्या घराच्या जवळपास अतिशय सुंदर अशी परसबाग तयार केलेली आहे. या चिक्कूला पहा किती जबरदस्त फळ लागलेलं आहे पहा, अतिशय मोठ्या संख्येनं हे चिक्कू लागलेले आहेत आणि पूर्णपणे ऑर्गॅनिक, म्हणजे याला कसलंही खत नाही, कुठल्याही प्रकारचा औषधोपचार म्हणजे रासायनिक औषध फवारणी याच्यावर केलेली नाही. अशा पद्धतीनं ही सेंद्रिय परसबाग तयार केलेली आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी पहा सीताफळसुद्धा आहे पहा. आणि या अशा वेगवेगळ्या फळांचा आस्वाद आमची ही लेकरं घेत आहेत. नक्कीच आम्हाला अभिमान वाटतो, आनंद वाटतो की आम्ही शाळेमध्ये वेळोवेळी जे आवाहन करत आहोत त्या आव्हानाला हे पालक प्रतिसाद देतात. अतिशय सुंदर असं ही जास्वंदाचं झाड आहे पहा. आणि त्याच पद्धतीने यांनी या ठिकाणी पाठीमागेसुद्धा परसबाग तयार केलेली आहे. या ठिकाणी चाफा, वांगी, पपई, वेगवेगळा भाजीपाला आहे, कोथिंबीर आहे. ज्याला करायचं आहे तो कुठेही करू शकतो. हे पहा या ठिकाणी कांदे लावलेले आहेत पहा, एकदम छोटंसं आळं बनवलं आहे आणि या ठिकाणी कांदे लावलेले आहेत. आणि त्यातच त्यांनी जे लाल ड्रॅगन फ्रूट आता नवीन फळ आलेलं आहे पहा, ते फळाचं सुद्धा झाड या ठिकाणी त्यांनी लावलेलं आहे. इच्छाशक्ती पाहिजे. म्हटलं जातं ज्या ठिकाणी इच्छा आहे तिथं मार्ग असतो. त्याचा अनुभव आम्हाला या संपूर्ण वस्तीवर आला. आम्हाला खूप आनंद होतोय आणि हीच आमच्या या घरोघरी परसबाग या उपक्रमाची खरी सफलता आहे. हीच आमच्या या उपक्रमाची खरी फलनिष्पत्ती आहे.